नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या शेतासाठी पाणी पंप बसवायचा विचार करताय आणि तेही विजेच्या बिलाशिवाय? मग आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाची मागेल त्याला सौर पंप योजना. ही योजना कशी आहे, अर्ज कसा करायचा आणि तुम्हाला किती फायदा होईल, हे सगळं या व्हिडिओत सांगणार आहोत. मागेल त्याला सौर पंप योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना सौर ऊर्जेवर चालणारे पंप दिले जातात, ज्यामुळे विजेवरील अवलंबित्व कमी होतं आणि शेतीसाठी पाणी सहज मिळतं. योजनेचे फायदे काय आहेत? पाणी पंप सौर ऊर्जेवर चालतो, त्यामुळे वीज बिल येत नाही. पर्यावरणपूरक तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळतो 90% पर्यंत शासन अनुदान. 3 HP ते 10 HP पर्यंत पंप उपलब्ध. कोण अर्ज करू शकतो? महाराष्ट्रातील जमीनधारक शेतकरी, ज्यांच्या शेतीला सिंचनाची गरज आहे, विजेची जोडणी नसलेले शेतकरीही अर्ज करू शकतात. आवश्यक कागदपत्र: सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, जमीनधारकाचा फोटो, रहिवासी दाखला. अर्ज कसा करायचा? महाराष्ट्र शासनाच्या www.mahasaur.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करा. अर्जानंतर शासन मान्यताप्राप्त एजन्सीद्वारे पंप बसवला जातो. म्हणजेच मागेल त्याला सौर पंप योजनामुळे शेतकरी बांधवांना मोफत वीज, पाण्याची सोय आणि शेतीसाठी नवीन तंत्रज्ञानाचा लाभ मिळतो. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर आमच्या DIGITAL MAULI चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.